एका छोट्याशा गावात शाळेत पायी जाणारी एक साधीशी मुलगी, पण तिच्या डोळ्यात मात्र काही वेगळंच होतं. एक स्वप्न, डॉक्टर होण्याचं. ही आहे ज्ञानेश्वरी भोरेंची यशोगाथा, जिच्या जिद्दीनं आणि मेहनतीनं अनेकांच्या स्वप्नांना नवी दिशा दिली. बालपण साधं, पण स्वप्न मात्र मोठी. कधी शाळेच्या बाकांवर तर कधी पुस्तकांच्या पानात तिचं विश्व फक्त आणि फक्त अभ्यासाचं होतं. पण आयुष्य नेहमी सोपं नसतं. वडिलांच्या अचानक जाण्यानं घरात खूप काही बदललं, पण ज्ञानेश्वरीचं मन मात्र डगमगलं नाही आणि ती स्वतःचं स्वप्न उराशी घेऊन पुन्हा अभ्यासात रंगली.
परिस्थिती खूप हालाकीची होती आणि आम्ही शेतात काम करून, इतर बाहेर पण काम करून म्हणजे उदरनिर्वाह भागवतात परिवाराचा.
मग जसं मी रिपीटर बॅचसाठी RCCमध्ये ॲडमिशन घेतलं, पर्सनल सर प्रत्येक लेकरांमध्ये अभ्यास चेक करायचे, मोटिवेशन द्यायचे, काही चुकलं तर रागवायचे सुद्धा की तू काय करतेस दीदी, अभ्यास कर, जागी हो, असं त्यांचे ते काही शब्द असं आणखी पण असं ते ऐकले ना तर असं अंगात असं एक ऊर्जा येते, मग अभ्यास करायची खूप जिद्द व्हायची. मग
अनेक दिवसांचा संघर्ष, अपार मेहनत या सगळ्यांचं फळ तिला मिळालं. NEET 2025 परीक्षेत तिनं आपल्या गावाचं, घराचं नाव उज्ज्वल केलं.
ग्रामीण भागातील आज सर्व मुलींना असं वाटतंय की मी खेड्यामधील आहे, मी खरंच शिकू शकेन की नाही असं ज्या मुलीला वाटतंय अशा मुलीसाठी ज्ञानेश्वरी भोरे म्हणजे एक मला असं वाटतं एक आदर्श. या विद्यार्थीनं NEET 2025चा एवढा अवघड पेपर असताना सुद्धा ती आज डॉक्टर होत आहे.
या प्रवासात तिची साथ दिली RCC Latur. केवळ अभ्यास नाही तर आत्मविश्वास, धैर्य आणि दिशा सगळं मिळालं इथं.
की Motegaonkar sir आणि त्यांची टीम एक कसं आहे की माणूस नसून ते एक आमच्यासाठी देवासारखेच आहेत, कारण त्यांनी आमच्या एवढ्या सामान्य आणि गरीब कुटुंबातली मुलगी MBBS doctor म्हणजे त्यांच्याच आशीर्वादानं किंवा त्यांच्याच टीचिंगनं लागली, त्याच्यामुळे मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
तिला वडिलांचं छत्र लहानपणीच हरवलेलं आहे. वडील नसताना आई शेतात काम करून तिला शिकवणं, किती जिद्दीनं, किती मेहनतीनं तिनं कष्ट करून हे यश मिळवलं असेल. तर खरंच या ज्ञानेश्वरी भोरेच्या यशाला RCचा सलाम.